अतिशय दुःखद अशी बातमी आहे आणि तरुण युवा पिढीने या बातमीकडे विशेष असे लक्ष देण्यासारखी बातमी आहे. तर मित्रांनो, मी ती बातमी घेऊन येत आहे. काल जो खुलताबाद तालुक्यातील सुलीभंजन दत्तधाम मंदिर परिसरात मोबाईल्सवर रील बनवणाऱ्या युवतीला आपला प्राण गमवावा लागला, तो कशा पद्धतीने गमवावा लागला याबाबत सविस्तर वृत्त असे की काल खुलताबाद तालुक्यातील सुलीभंजन दत्तधाम मंदिर परिसरात मोबाईल्सवर रील बनवणाऱ्या युवतीला म्हणजेच श्वेता दीपक सुरवसे, राहणार हनुमान नगर, संभाजीनगर, या वयवर्ष 23 या युवतीला आपल्या रील्स बनवण्याच्या नादात स्वतःच्या प्राणाची आहुती द्यावी लागली. तर ही घटना आपल्या परिसरातील, आपल्या नातेवाईकातील, आपल्या मित्रकंपनीतील मुलं मुली या रील्स बनवताना आपण अनेकदा पाहतो, पण जीव घेण्या पद्धतीने जो आपण रील्स बनवतो त्या मागील उद्देश हा जीवनातील ज्याचा त्याचा ज्याने त्यानं ठरवलेला असतो. मात्र हा असा जीव घेणा प्रवास करून या रील्सपेक्षा न बनवलेला आणि न त्याच्यातून उत्पन्न मिळालेलं चांगलं, हे जेव्हा म्हणजे काय म्हणतात ना, बैल गेला आणि झोपा केला, त्या पद्धतीचा आहे. तर मित्रांनो, सध्या काल दिनांक सोमवार दुपारी 2 वाजेच्या दरम्यान ही अशी भयंकर घटना घडलेली असून मयत युवती श्वेता दीपक सुरवसे, वय वर्ष 23, राहणार हनुमान नगर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर असे या युवतीचे नाव आहे. याबाबत सविस्तर अशी हाती आलेली माहिती अशी की श्वेता व तिचा मित्र सूरज संजय मुळे, वय 25, राहणार हनुमान नगर, औरंगाबाद, हे औरंगाबाद येथून स्वतःच्या टोयोटो इटिओस गाडी क्रमांक MH 21 BH 0958 Khultabad तालुक्यातील सुलीभजन येथील दत्त मंदिर परिसरात दुपारी या ठिकाणी आले असता मोबाईल्सवर रील बनवताना तिने मित्राला सांगितले की मी पण तुझ्यासारखी कार चालवून पाहते. त्यावेळी कार रिव्हर्स गिअरमध्ये होती आणि तिने जसा सेल्फ मारला आणि क्लच सोडण्याचा प्रयत्न केला तसा ॲक्सिलेटरवर पायाचा दाब पडल्याने कार थेट डोंगर कड्यावरून अंदाजे 300 फूट खोल दरीत पडून गाडीचा पूर्ण चक्काचूर झाला व यात युवतीचा मृत्यू झाला. सुलीभजन येथील दत्त मंदिराचा परिसर हा विहंगम असून पावसाळ्यात तो निसर्ग सौंदर्याने अधिक खुलतो, त्यामुळे भाविक पर्यटक येथे मोठ्या प्रमाणात येतात. अशातच हे दोघे जण या ठिकाणी फिरायला आले आणि मोबाईल्सवर रील बनवित असताना त्यांचा घात झाला. मंदिर परिसरातील या सौंदर्य निरीक्षण स्थळावर कठडे असते तर ही घटना घडली नसती, अशी चर्चा दिवसभर येणाऱ्या भाविकांमध्ये व पर्यटकांमध्ये दिसून येत होती. तर मित्रांनो, आपल्या नातेवाईकापैकी कोणीही असे रील बनवत असेल तर BJ star न्यूजतर्फे त्यांना विनंती करण्यात येते की जीवघेणा प्रवास करून रील्स बनवू नका. आपण पाहत आहात BJ star न्यूजसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजे, संपादक Baban Udawant, BJ star news bureau report, Khultabad, Chhatrapati Sambhajinagar.